कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची.
नमस्कार. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि आपल्या सोबत आहेत भाजपाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष. त्यांच्याशी आपण या निवडणुकीविषयी बोलणार आहोत. राजेशजी, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे. सध्या जवळपास आपण आता मतदानाच्या अगदी समीप आलो आहोत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. काय एकंदरीत चित्र तुम्हाला या लोकसभा मतदारसंघामधील जाणवत आहे?
मी भारतीय जनता पार्टी आणि युतीचा प्रथमतः आभारी आहे की एक चांगली व्यक्ती जिनं या राज्याचं नेतृत्व केलं आणि आता केंद्रामध्ये मंत्री म्हणून काम करणारे सन्माननीय राणेसाहेब हे आम्हाला उमेदवार दिले. ज्या व्यक्तीनं गेले 35 वर्ष या राजकारणामध्ये काम केलं, सिंधुदुर्गाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर विकास केला, विमानतळ केलं, त्याच्यानंतर सीवर्ल्डसारखा प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला, पर्यटन जिल्हा घोषित केला. आणि अशा व्यक्तीची गरज अशी होती की कारण इथला खासदार हा मंत्रिमंडळात जर असेल मोदीजींच्या बरोबर तो जास्तीत जास्त निधी या ठिकाणी आणू शकतो. आणि म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गातली जनता 100% मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता व राणेसाहेबांना केंद्रामध्ये मंत्रिमंडळ बघण्याकरता मतदान 100% करेल आणि आम्ही 4 तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून विजयी होऊ.
सध्या प्रचाराची स्थिती कशी राहिली आहे? महायुतीचे अनेक घटक पक्ष तुमच्या सोबत आहेत, त्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असतील, तर या सगळ्यांची एकंदरीत जी साथ आहे ती कशी मिळाली आहे तुम्हाला?
या बाबतीत मी किरण सामंतांचे पहिले आभार मानेन, कारण ते प्रयत्न करत होते उमेदवारीसाठी, परंतु ज्यावेळी राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर ते स्वतःहून त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी झाले. त्यांचे बंधू आणि पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील, त्याबरोबर युतीचे राष्ट्रवादीचे शेखर सर असतील, त्यानंतर आठवले गटाचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आमच्याबरोबर काम करत आहेत. युतीमध्ये समन्वय आहे आणि अतिशय समन्वयानं आम्ही दोघंजणं काम करतोय आणि असं वाटतंय की आमची ही युती अशीच कायम राहावी, जेणेकरून कार्यकर्त्यांमध्ये कायमचा सलोखा राहील आणि भविष्यातल्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा नगर परिषदच्या निवडणुका असतील त्या अशा युती म्हणून लढल्या गेल्या तर या ठिकाणी अनेक वर्ष शिवसेनेची जिल्हा परिषद ताब्यात आहे, परंतु ग्रामीण भागातले विकासाचे प्रश्न तसेच राहिलेत. केंद्रात, राज्यात आणि जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी आणि युती म्हणजे शिवसेना आणि अन्य पक्ष हे एकत्र राहिल्यास ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना किंवा लोकांना, जनतेला जे प्रश्न आज निर्माण आहेत ते प्रश्न सोडवण्यास मदत होईल.
काल राज ठाकरेंची सभा झाली सिंधुदुर्गामध्ये, तर मनसेची भूमिका ही तुम्हाला कशी वाटते आहे? त्या सभेचा किती परिणाम जाणवेल असं तुम्हाला वाटतं?
मनसेची भूमिका मोदीजींना पाठिंबा देण्याची जी घेतली राजसाहेबांनी, त्या भूमिकेसाठी आम्ही महायुतीचे इथले कार्यकर्ते म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मनापासून त्यांचा आभारी आहे. कारण या निवडणुकांमध्ये जेव्हा असा पाठिंबा दिला जातो किंवा युती केली जाते त्यावेळी काही अपेक्षा ठेवून केली जाते, परंतु राजसाहेबांनी कुठलीही अपेक्षा न ठेवता निव्वळ देशाच्या हिताकरता मोदीजी पंतप्रधान व्हावेत याकरता त्यांनी जे आवाहन केलं आहे त्याचा एक परिपाक म्हणून येथे रत्नागिरीमध्ये सुद्धा एक सभा झाली होती आणि आज काल सिंधुदुर्गामध्ये झाली. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मनसेचे सैनिक हे अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. कुठलीही सत्ता नाही, काही नाही, 18 वर्ष झाली या मनसेला, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीनं हे लोक अनेक अंगावर केसेस घेऊन सुद्धा आंदोलन करताना हे प्रामाणिकपणे राज साहेबांच्या बरोबर आहेत आणि कुठलीही न अपेक्षा ठेवता ते आमच्यासोबत या ठिकाणी काम करतायत.
सध्या बघा, या मतदारसंघामध्ये एकंदरीत देशभरामध्ये विरोधक हे सांगतायत की संविधान हे बदललं जाणार आहे, तर याविषयी तुमचं काय मत आहे भाजप जिल्हाध्यक्ष म्हणून?
ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समितीनं संविधान निर्माण केलं त्याचवेळी बाबासाहेबांनी असं लिहून पण ठेवलेलं आहे की कालानुसार काही याच्यामध्ये बदल करावे लागले तर त्या त्या वेळच्या लोकांनी ते बदल करावेत. काळानुसार 80 वेळा राजीव गांधींच्या सरकारच्यापर्यंत काँग्रेसने 80 वेळा त्याच्यामध्ये बदल केला. तो कालानुसार होता, तो का योग्य होता की योग्य होता ह्याबद्दल मी बोलणार नाही, परंतु काळानुसार आज जे प्रश्न बदलले गेलेत, पूर्वी अशी नव्हती परिस्थिती की कॉम्प्युटर युग नव्हतं, आज कॉम्प्युटर युग आलं, त्याच्या पुढे जाऊन तंत्रज्ञान बदलत चाललं आहे. अशा वेळी काही गोष्टी या बदल कराव्या लागतात. काही कायदे हे ब्रिटिशकालीन होते, ते कायदे ब्रिटिशकालीन असल्यामुळे ह्या ज्या केसेस होत्या, कोर्टाच्या केसेस वगैरे, याला 10-10, 15-15 वर्ष प्रलंबित असायच्या, परंतु आता त्या कायद्यामध्ये काही बदल झाला की जेणेकरून 1 वर्षाच्या आत त्याला निर्णय दिला जाईल, तो जर आरोपी सिद्ध झाला तर शिक्षा होईल, नसेल तर तो सुटेल. परंतु लोकांची 10-10 वर्ष याच्यामध्ये फुकट जायची. असे हे जे बदल आवश्यक आहेत ते बदल संविधानामध्ये करण्याची ही म्हणजे सवलतच स्वतः बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि घटना बदलली म्हणजे घटना अशासाठी बदलायची नाही आहे की पूर्ण कोणाला तरी याच्यामध्ये दाबायचं आहे. सगळ्या समाजाला योग्य रीतीनं बरोबर घेऊन जाण्याकरता त्याच्यामध्ये काही बदल करणं आवश्यक असेल तर करणार, बाकी ह्याचा संविधान बदलण्याचा कुठलाही विषय नसतो.
अल्पसंख्याक समाज तुमच्या सोबत किती आहे?
अल्पसंख्याक समाज आमच्यासोबत आहे, परंतु अल्पसंख्याकांचं समाजाला काही हे विरोधक भीती दाखवत आहेत की मोदी सरकार जर परत आलं तर तुम्हाला धर्मावर कुठेतरी संकट आणेल किंवा काय. 10 वर्षामध्ये या देशामध्ये कुठलीही जाती दंगल झाली नाही. आता योगींच्या बाबतीत जर बोललं गेलं तर योगी सरकारने काही लोकांना गुंडाला मारले, ते गुंडाला मारले, ते कुठल्या जातीतले होते म्हणून बघितले गेलेलं नाही. एक ब्राह्मण समाजाचा जो एखादा गुंड होता त्याला सुद्धा त्या माझ्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये तो मारला गेला, गाडी पलटी झाली. त्याच्यामुळे गुंडाला जात नसते, अशा पद्धतीनं कुठल्याही समाजाच्या विरोधात ना महाराष्ट्र सरकार आहे ना देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आज आम्ही काम करतोय भारतीय जनता पार्टीमध्ये, माझ्याबरोबर असंख्य मुस्लिम समाजाची लोकंसुद्धा आहेत. आम्ही त्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण वेगवेगळे नाहोत कोण, भारतातल्या कुठल्याही नागरिकाला जे हक्क आहे तेच हक्क मुस्लिम समाजातल्या लोकांना सुद्धा आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजानं स्वतःशी ह्या लोकांचं ऐकू नये आणि ह्या मुख्य प्रवाहात सामील व्हावं. आणि आपले जे प्रश्न आहेत, आता मुलींना शिष्यवृत्ती केंद्र शासनाकडनं मिळते, शिक्षणाकरता आपल्या मुली शिकल्या पाहिजेत चांगल्या, मुस्लिम समाजाच्या मुली पायलट झाल्या पाहिजेत, इंजिनियर झाल्या पाहिजेत, IAS झाल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीकरता शिक्षण महत्त्वाचं आहे आणि त्याच्याकरता मुस्लिम समाजातल्या चांगल्या लोकांनी ह्या गोष्टींचा पाठपुरावा करत आपल्या मुली, आपली मुलं कशी चांगले शिक्षण घेतील, त्या उच्च स्तरावर कसे पोहोचतील या दृष्टीनं आपण त्याच्यामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. अनेक मुस्लिम समाजाची लोकं, आज आपण नाव घेतलं अब्दुल कलाम राष्ट्रपती झाले, ह्यासारखी लोकं म्हणजे शास्त्रज्ञ होत आहेत मुस्लिम समाजातले लोकं. मग नवीन पिढीमध्ये अनेक तरुण आता असे आहेत की जे इंजिनियर झालेत परंतु त्यांना नोकऱ्या नाहीत. परंतु इथे काय परिस्थिती, इथल्या जर मुस्लिम समाजाच्या एखाद्या मुलगा समजा इंजिनियर झाला तर त्याला पासपोर्ट काढून गल्फमध्ये जावं लागतं, कारण इथेच त्याला नोकरी नाही आहे. म्हणून या सरकारचं आमचं धोरण असं आहे की प्रदूषण विरहित कारखाने इथं आले पाहिजेत, इथला शिकलेला मुलगा इथंच राहायला पाहिजे, तो त्याच्या कुटुंबाबरोबर राहायला पाहिजे, नाहीतर आई वडील इथे, मुलगा गल्फमध्ये, त्याच्यामुळे जे काही कौटुंबिक नातं असतं, संबंध असतात, त्याच्यामध्ये फार म्हणजे तुटतं ते नातं. आणि त्याच्यामुळे इथल्या मुस्लिम असेल तरुण असेल किंवा हिंदू तरुण असेल, कोणी असेल, दलित तरुण असेल, तो शिकल्यानंतर त्याला इथं स्वतः जर कंपन्या इथं असतील तर तो इथंच शिकून आपल्या आईवडिलांची सेवा पण करू शकतो.
काय आवाहन कराल मतदारांना तुम्ही या निमित्ताने?
मतदारांना एवढंच आवाहन करीन, आपण विकासाला मत द्या. मोदी सरकार आलं तर पूर्ण भारताच्या संरक्षणाची जबाबदारी मोदी सरकारची आहे. गेले 10 वर्षामध्ये आपण बघताय की एकही कुठे अतिरेक्यांचा बॉम्बस्फोट वगैरे करू शकलेला नाहीत. आज तीच परिस्थिती पाकिस्तानमध्ये उलटी आहे. पाकिस्तानमध्ये अतिरेकी हल्ले करतात आणि भारत देश सुरक्षित आहे. पाकिस्तानमधले मी काही यूट्यूबर्सवर बघितलं तर ते म्हणतात की अरे भारतामध्ये एवढी शांतता आहे. काही जण पाकव्याप्त काश्मीरमधली लोकं म्हणतात की आम्हाला भारताचं नरेंद्र मोदींसारखा कोणतरी माणूस पाहिजे. ज्यावेळी आपल्या बाजूच्या राष्ट्रामध्ये हिंसेचं वातावरण असताना आपल्या इथली जनता कुठेही एकमेकाबद्दल म्हणजे असूया न बाळगता एकत्र नांदते. आता आमच्याबरोबर इथं ह्या रत्नागिरी शहरात उदाहरण घ्यायचं झालं तर अनेक दुकानदार असे आहेत की मुस्लिम आहेत, त्यांच्याकडून आम्ही खरेदी करतो सगळी. अनेक तरुण असे आहेत की ज्यांच्याकडे ते आता बघायला गेलं तर बरेचसे तरुण ऑटो गॅरेजमध्ये काम करतात, डायरेक्ट मुस्लिम समाजाची मुलं चांगल्या पद्धतीनं काम करतात. तो काय मुस्लिम आहे म्हणून हिंदू समाजातला कार्यकर्ता त्याच्या म्हणजे माणूस दुकान त्यात जात नाही असं होत नाही. त्याच्यामुळे हा जो काय भ्रम केला जातोय काँग्रेसकडून की हिंदू मुस्लिम हे करायचं, असले त्यांनी करू नये. आम्ही सगळे एकत्र आहोत, भारतीय आहोत आणि आम्ही कुठल्याही मुस्लिमाला आमचा परका म्हणतच नाही, तो भारतीयच आहे. आणि तो मला आवाहन करायचं मुस्लिम समाजातल्या लोकांना की तुम्ही असं वेगळं कोणतरी सांगतं म्हणून राहू नका, आपण एकत्ररित्या काम करूया आणि त्या प्रत्येक मुस्लिम वस्त्यांचा सुद्धा आपण विकास करू, तिथल्या मुलांना शिक्षण कसं मिळेल चांगलं याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि आपल्या मुख्य प्रवाहात त्यांना सहभागी करून घेऊ.
धन्यवाद. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.